हे हाय मित्रांनो, नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. मी तुमचा मित्र प्रवीण. तर आज आपण शिकत आहे SQL learning series मराठीचा मॉडेल नंबर 39 SQL कन्स्ट्रेंटचा SQL index. Okay, तर ह्याच्यामध्ये आपण पूर्ण माहिती देत आहे index म्हणजे काय, index कसा आपण वापर करतो, डेटा मॅनिप्युलेशन आपल्या SQL वर्ल्डमध्ये. ओके, तर टॉपिक स्टार्ट करण्याच्या अगोदर सर्वेसनी एकच विनंती आहे, जसं की मी प्रत्येक व्हिडिओला सांगत आहे, इन केस आपण माझे पूर्ण पहिले व्हिडिओ पाहिले नसेल तर वन बाय वन पाहून या, का म्हणजे आपल्याला वन बाय वन कॉन्सेप्ट पण क्लिअर होत जाईल. तर चला आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहूत indexes. Index म्हणजे काय, पहिला आपण थेरॉटिकल कॉन्सेप्ट समजून घेऊ. ठीक आहे, ही index कुठं वापर होतं, जसं की आपण पाहिलं index म्हणजे एक बुक असतं, बुकमध्ये एक 500 पेजेस बुक असतं. ठीक आहे, चॅप्टर 1 लेजेंड भेटतं आपलं, फर्स्ट चॅप्टर झालं की नंतर index म्हणून येत असतं. म्हणजे त्यावेळेस आपण कसं चॅप्टर 1चं फर्स्ट पेज टू 10 पर्यंत, त्यातनं चॅप्टर 2 21 पेजला स्टार्ट होतं. म्हणून आपण असं index कसं आपल्याला कसं माहिती होतं की आपण index लिहिल्याची माहिती कसं होतं, एकदम लगेच समजून जातं की ह्या पेजला हे सापडतं. तसंच index म्हणजे पण तसंच आहे. तर पहा इथं काय सांगतं, indexes are used to improve the performance of retrieving data from the database. म्हणजे index काय करतं, आपल्या डेटाबेसमध्ये लई भरपूर डेटा असतो, मल्टिपल डेटा असतं. ठीक आहे, index काय करतं, लगेच जाऊन सर्च करतं. जसं की आपल्याला मी आता सांगितलं की बुक होतं आपल्याजवळ, एक छोटं बुक आहे बाबा. आता आपणाला एक चॅप्टर नंबर 2 हुडकायचा आहे, त्यात कुठलं तरी एक सिमिलर सब्जेक्ट टॉपिक असेल. आपण एक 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 सर्च करायला गेलं तर किती टाईम लागतो, भरपूर टाईम लागतो ना. तेच इंडेक्समध्ये आपणाला लिहिलं, आता हे 2 नंबर चॅप्टर नंबर ह्याच्याबद्दल ह्या पेजमध्ये डायरेक्ट आपणाला भेटतो. तर आपण काय करतो, डायरेक्ट ती पेज नंबर ओळखतो, लगेच आपणाला त्या चॅप्टरबद्दल माहिती भेटते. करेक्ट. जसंच की index पण डेटाबेसमध्ये काय करतं, इन केस आपण index देणार तर ते काय करतं, पूर्ण सर्च करत करत जातं. पण आपण स्पेसिफाईड index दिलं ना, ते काय करतं, लगेच चेक करतं कुठल्या फील्डमध्ये कुठं डेटा आहे, लगेच घेतं आणि देतं. म्हणजे काय सांगतं ते, improve performance and retrieving data from the database. म्हणजे काय, परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करायला, म्हणजे एक डेटाबेस आहे त्याला आपण index वापरलो नाही, त्याच्यावरती आपण index दिलो नाही, म्हणजे ते रिट्रीव्ह करायला थोडं वेळ घेतं. जसं आपण इन केस एक टेबलवरती index टाकलं त्यावेळेस हे काय लगेच डेटा रिट्रीव्ह करते. इतकंच सिम्पल कॉन्सेप्ट आहे. जसं काय म्हणतं, index will speed up the query, म्हणजे query लिहिलं की लगेच index देतं, टक्क दिसा देतं, समजलं ना. जसं की आपण लई रॅश डेटा असतो, एकदम मल्टिपल डेटा असतो, एकदम लई मोठा डेटा असतो, तेव्हा कसं करतं, थोडा टाईम घेतं query सर्च करायला. म्हणजे कसं आपण बफरिंग इंटरनेटमध्येही काय तर सर्च केलं की कसं बफरिंग होतं, बरोबर ना. म्हणजे ती जाऊन तिथं जाऊन सर्च करून यायला थोडा वेळ घेतं.
जसंच की इन केस आपण index दिलं की नाही, ते काय होतं, कम्पेअर टू बिना इंडेक्सचं data sheet and compare to index data sheet, index data sheet थोडं लगी आपल्याला डेटा रिट्रीव्ह करून देतं. हेच महत्त्वाचं कॉन्सेप्ट index आहे. ओके, आणि काय म्हणतं, updating a table with indexes will take more time than updating a table without indexes. हे एक ह्याचं लिमिटेशन्स म्हणून समजून घ्या. ठीक आहे, म्हणजे आपण index घालायच्या वेळी index घालून त्याच्यामध्ये डेटा अपडेट करायला आपल्याला करेक्ट ऑर्डर वाईज सेट करायला लागतं. म्हणजे इंडेक्सचा डेटा सेव्ह करायला डेटाबेसमध्ये थोडं वेळ लागतो म्हणून सांगतं. विथ कम्पेअर केलं की विदाऊट index, असंच आपण रॉ डेटा कसं इन्सर्ट करतो ना, तसं करायला इन केस आपण index वापरून केलं ना, त्यावेळेस हे थोडं वेळ लागतं. ओके, हे ते सांगत आहे. आणि काय सांगतं, indexes should only be created only columns that are frequently used. म्हणजे index आपण फ्रिक्वेंटली वापरत आहे, म्हणजे भरपूर भरपूर रिपिटेशन वापरत आहे आपला डेटा रिट्रीव्ह करायच्या वेळी, त्यावेळेस फक्त आपण index वापरतो. जसं की फॉर एक्झाम्पल सांगा म्हणलं तर आता आपलं फेसबुक आहे. ठीक आहे, फेसबुकमध्ये कसं येतं, युजर नेम येतं, पासवर्ड येतो. म्हणजे आता आपण कसं नाव कसं सर्च करतो, नावावरती सर्च करतो, बरोबर का. आता नावावरचा एक कॉलम डेटा आहे, तिथं त्याला आपण index टाकलं ना, म्हणजे ती मल्टिपल सर्च होत जातं. आता कोणी बी आलं आणि तुमचं फेसबुकचं प्रोफाईल झालं तर तुमचं नाव माहीत झालं की तुमच्या नावावर सर्च करतं, बरोबर ना. की असं की तुमचा सरनेमवर करायचं नाही, ह्याच्यावर कोण मल्टिपल करणार, मोस्ट प्रॉबेबली चान्सेस काय असतं, तुमचं नाव माहीत असतं, म्हणजे नेम कॉलमवरतीच आपण index वापरतो. त्यामुळे काय सांगतं, लई मल्टिपल टाईम फ्रिक्वेंटली यूज करतो ना, त्यावरती आपण index घालायला लागतं. म्हणजे घातले की आपल्याला डेटा लगेच रिट्रीव्ह होतं, बरोबर. हे आहे आपलं थेरॉटिकल कॉन्सेप्ट. तर आपण ह्याचं सिंटॅक्स पाहू. ठीक आहे, कसं index क्रिएट करायचं आणि कसं ड्रॉप करायचं, दोन्ही सिम्पल आहे, काय नाही. ही एकदम एकदम इझी query. क्रिएट index लिहायचं, index नेम लिहायचं, ऑन टेबल नेम लिहायचं, ते आपलं index क्रिएट करायचं झालं. आणि जसंच की ड्रॉप index म्हणायचं, इंडेक्सचं नाव लिहायचं. ओके, ही आहे आपलं सिंटॅक्स. तर आता आपण प्रॅक्टिकली जाऊन आपण पाहू कसं index क्रिएट करायचं. ओके, तर चला आता प्रॅक्टिकल सेशनमध्ये जाऊ. तर जसं की आपल्याजवळ एक टेबल आहे, select star from e order table, ही एक आपल्याजवळ टेबल आहे. ओके, तर index कसं बघायचं, टेबलमध्ये जायचं, ई ऑर्डर टेबल कुठं आहे, select star from e order, हे टेबल आहे, बरोबर. टेबलमध्ये जावा, इथे ते दिलेलं असतं बघा, इथे index आहे वरती. Okay, index EMP name म्हणून दिलं इथं. ओके, हे ऑलरेडी क्रिएट केलेलं आहे. ठीक आहे, आता आपण काय करू, अजून एक index देऊ. हे ऑलरेडी क्रिएट झाले index, ऑलरेडी एक नाव आहे, index नेम आलं ना, म्हणजे index ह्याच्यावरती अप्लाय झालेला आहे. तर आपण आता दुसरा अजून एक index कसं ॲड करायचं पाहू. आता ह्याच्यामध्ये index आहे. आता आपण काय करू, इंडेक्सला आपण कस्टमर नेम आहे. आता इथं कुठं दिलं तर index ही आहे कस्टमर नेमलाच दिलं ना, मग त्यामुळं आपण वेगळ्यावरती आपण प्रयत्न करू. ओके, तर ऑर्डर IDवरती आपण index द्यायला प्रयत्न करू. जसं लिहायचं ऑर्डर IDवरती क्रिएट index म्हणून लिहायचं, समजून घ्या. जसं जसं query आहे ना तसंच लिहित आहे मी. क्रिएट index म्हणलेलं. ओके, क्रिएट index म्हणलेलं, index नेम लिहायचं. index नेम काय लिहू? Order ID, order ID IND INDX INX म्हणून देतो मी. ठीक आहे, इंडेक्सचा ऑर्डर ID INX. Okay, कशावरती? On table name. Table name कुठलं आहे आपलं? ई ऑर्डर, हे आपलं ई ऑर्डर टेबल आहे, बरोबर. तर आपण काय ब्रॅकेटमध्ये कॉलम नाव लिहायला लागतं, जसं सिंटॅक्स नाही तसंच लिहित आहे मित्रांनो मी. राईट, ऑर्डर ID complete केलं. तर आपण याला काय करू आता, रन करू. तर पहा index ऑर्डर ID म्हणजे क्रिएट झालं, index त्याच्यावरती क्रिएट झालं. तर पाहू आता, आता इथं पहा या ऑर्डरमध्ये जावा, आता यामध्ये दाखवत नाही, आता आपण रिफ्रेश करू. रिफ्रेश केलं की काय होतं पहा, कशावरती झालं? Non unique index order IDवरती index already set केलं आपण. का म्हणजे डेटा रिट्रीव्ह करायच्या वेळी लई हेल्पफुल होतं आहे. ओके, आता सिलेक्ट स्टार फ्रॉम हे डेटा, हे आपणाला कसं होतं, हे तर एकदम सिम्पल, म्हणजे हे लई छोटा डेटा आहे ना, लगेच आपणाला रिट्रीव्ह करतं, म्हणजे आपणाला रन केलेला टायमिंग पण माहीत होत नाही, तर टायमिंग देतात ना. जसं की सांगितलं मी, लई मल्टिपल डेटा असले की त्यावेळेस आपणाला इंडेक्सचा वापर रिअल माहीत होतो. फक्त तुम्हाला कॉन्सेप्ट समजण्यासाठी मी सांगत आहे. इन केस आपण फ्युचरमध्ये जॉबमध्ये गेला त्यावेळेस आलं index म्हणजे माहीत नाही म्हणूनही, ठीक आहे, इंडेक्सचा आपणाला वापर कसं करायचं आपल्या एक माइंडमध्ये एक ओव्हरव्ह्यू पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला हे सांगत आहे. तर ड्रॉप index कसं करायचं? ड्रॉप index करायचं सेम एकदम सिम्पल आहे. ड्रॉप index म्हणून लिहायचं, इंडेक्सचं नाव लिहायचं. जसं की आता काय ड्रॉप index म्हणून लिहिलं, ड्रॉप इंडेक्सचं नाव काय आहे, आपण काय लिहिलं तर ड्रॉप ID हे इंडेक्सचं नाव आहे, जसं की आपण दिलं तर, बरोबर. तर ह्याला काय करायचं, आपण रन करू. तर पहा index order ID INX dropped. तर index आता ड्रॉप झालं, म्हणजे त्या मग आपण काढून टाकलं. तर पहा आता रिफ्रेशमेंट केलं की हे डिफॉल्ट एक पहिलं होत असतं, हे तुम्हाला लक्षात येऊ द्या. ठीक आहे, जे बी आपण नंतर ॲड करतो ना, जे आपल्या हिशोबावरती ॲड करायला लागतं. ओके, I hope की आपल्याला index कसं क्रिएट करायचं आणखीन कसं ड्रॉप करायचं या व्हिडिओमध्ये माहिती भेटली असेल. ठीक आहे, तर पहा इथं एक तुम्हाला एक्झाम्पल देतो मी. सीटचं ते एक टेबल कंटेंट म्हणून दिलं. आता इंट्रोडक्शन गेलं की आपण फर्स्ट पेजला, आता जसं की मी आता सांगेल पहिलं चॅप्टर 1 the beginning एक पेजला भेटतं. म्हणजे इंडेक्सनं कसं वाटतं की आपल्याला एक बुक आहे बाबा, हे the beginning chapter आता कुठेही भेटेल आपणाला, पेज नंबर 1वरती गेलं की लगे भेटतं, बरोबर. आपणाला हे पेज नंबरच दिलं नाही इंडेक्समध्ये, तर जाऊन आपण कुठं सर्च करणार, बरोबर. आता आपल्याला चॅप्टर नंबर 8 आहे, शुअर स्ट्राईक ल्युरी हार्डवेअर म्हणून एक चॅप्टर आहे, बरोबर. आता ही 130 पेजला हे चॅप्टर आहे. आता आपण लिहिलं म्हणून आपल्याला माहीत झालं का, म्हणजे इन्सर्ट करायच्या वेळी आपण काय त्यावेळेस पेज नंबर तर तो पाहून इथं आपण इन्सर्ट केलो, त्या वक्ताला काय झालं आपल्याला हे प्रिपेअर करायला थोडा टाईम झाला. इन केस आपल्याला हे लिहायचंच नाही, फक्त आपल्याला चॅप्टर लिहिलं, आता पूर्ण एक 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 पेज किती उशीर तुम्ही सर्च करत बसणार, कुठल्या ह्याच्यामध्ये म्हणाच कसं कळतं का. त्यामुळे index एकदम आपल्या रिअल टाईममध्ये आपण वापर केलेला आहे, तसंच आपण डेटाला पण रिलेट करायचं. I hope की आपल्याला हे कॉन्सेप्ट क्लिअर झाला असेल. तर मित्रांनो धन्यवाद पाहिल्याबद्दल. हे तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी शेअर करा आणि विसरू नका कमेंट शेअर करायला, कमेंट लाईक शेअर करायला. ओके, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.